नमस्कार, Nathdeep's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. नेहमी आपण सुका shevga करतो किंवा डाळ घालून आमटीतला shevga करतो. आज आपण येथे रोजच्या साहित्यात मस्त वाटण करून चमचमीत अशी शेवग्याची रस्सा भाजी करतोय. घरी पाहुणे आले तरी तुम्ही ही भाजी सहज करू शकाल. ही भाजी तुम्ही सुकी करू शकता किंवा थोडीशी लपलपीत करू शकता किंवा पातळ करून ती भाकरीसोबत चुरून खाल्ली तरी मस्त लागते. एकदा का तुम्ही ही भाजी करून खाल्ली तर त्याची चव तुम्ही नक्कीच विसरणार नाही आणि एकदा केली तर तुम्ही परत परत करून खाल. चला तर मग अधिक वेळ न घेता करूया शेवग्याची रस्सा भाजी. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. शेवग्याच्या भाजीसाठी येथे मी चार ते पाच शेंगा चिरून त्याचे तुकडे करून घेतले आहेत. शेंगा घेताना खूप जाड घेऊ नका, कारण त्याची बी खूप निब्बर असते किंवा खूप बारीक पण घेऊ नका. शेंगा मध्यम जाडीच्या घ्यायच्या. या शेंगा आता मी सोलून घेते. शेवग्याची भाजी करताना शेंगाचे लांब तुकडे करायचे, म्हणजे त्याचा आतला गर नीट खाता येतो. या शेवग्याच्या शेंगा आपल्याला साल काढून घ्यायच्या. अगदी सगळीच साल काढायची नाही, फक्त मध्ये मध्ये थोडी थोडी साल काढायची. जर सगळीच साल काढली तर शेंगाचा खूप गाळ होतो आणि जर साल न काढता शेंगा वापरल्या तर त्या कडूही लागतात आणि त्यामध्ये मसाला व्यवस्थित मुरत नाही. अशा पद्धतीने सर्व शेंगांची साल काढून शेंगा पाण्यामध्ये टाकत आहे. शेंगा पाण्यामध्ये टाकल्यामुळे त्यामधील कडवटपणा निघून जातो. आता हा shevga पहिल्यांदा आपल्याला शिजून घ्यायचा आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये साधारणतः मी दोन ग्लास पाणी घेतलं आहे. यामध्ये मीठ घालूयात, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घालून या पाण्याला एक उकळी काढून घेऊया. यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकूया. आता गॅस कमी करून यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिट ह्या शेंगा आपल्याला शिजून घ्यायच्यात. शेंगा पूर्ण शिजवायच्या नाहीत, साठ ते सत्तर टक्के शेंगा शिजून घ्यायच्यात. शेंग चेक करून पाहूया. आपल्या शेंगा पहा खूप मऊ शिजलेल्या नाहीत, थोड्याशा आतून कच्च्या आहेत. जर तुमच्या शेंगा थोड्या जास्त शिजल्या गेल्यास तर त्या गरम पाण्यातून लगेच बाजूला करायच्या, जेणेकरून त्या जास्त गाळ होणार नाहीत. आता आपण शेंगाची भाजी करण्यासाठी वाटण करायला घेऊया. शेंगाच्या भाजीचे वाटण करण्यासाठी कढई गरम करायला ठेवूया. कढई गरम झाली की त्यामध्ये एक छोटी वाटी किसलेलं सुकं खोबरं आपण घातलं आहे. या सुक्या खोबऱ्यामध्येच आपण अर्धी वाटी तीळ घालत आहोत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. खोबरे आणि तीळ तांबूस रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे घालूयात. गॅसची फ्लेम कमी ठेवून शेंगदाणेही सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचेत. आता भाजी करायला घेऊया. एका कढईमध्ये चार पळ्या तेल घालून त्यामध्ये मी एक चमचे जिरे घातले आहे. त्यामध्ये दोन छोटे कांदे बारीक चिरलेले घालत आहे. हा कांदा तेलामध्ये व्यवस्थित सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपण परतून घेऊयात.
कांदा चांगला परतला की त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. यामध्ये टाकत आहे एक चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. हे सगळे मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. यामध्ये घालूया एक मोठा चिरलेला टोमॅटो. आपण ज्या आधी खोबरं, तीळ आणि शेंगदाणे हे भाजून घेतले होते त्याचं वाटण इथे करून घेतलं आहे, तेच वाटण मी इथे घालत आहे. हे वाटण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूया. पाणी टाकल्यानंतर त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आपल्या ग्रेव्हीला मस्त तेल सुटलंय, ग्रेव्ही व्यवस्थित परतली आहे. यामध्ये शिजून घेतलेल्या शेंगा पाण्यासहित टाकूया. शेंगा उकळलेलं पाणी भाजीमध्ये टाकलं तर भाजी अजून चविष्ट होते आणि शिवाय आपल्याला शेंगातले जीवनसत्वही मिळतात. पण जर तुम्हाला आधी शेंगा शिजून घ्यायला आवडत नसतील तर काय करायचं, एका पातेल्यामध्ये गरम पाणी घेऊन त्यामध्ये शेंगा पंधरा मिनिटं भिजवत ठेवायच्या आणि त्या शेंगा तुम्ही ते भाजीमध्ये टाकू शकता. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकूयात. ही भाजी आता झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर शिजून घ्यायची. शेंगा आपण आधी शिजून घेतलेला आहे त्यामुळे इथे भाजी जास्त शिजवायची नाहीये. हवे तर तुम्ही मधात एकदा चेक करून पाहू शकता. दोन ते तीन मिनिट झालेत, झाकण काढून पाहूया. आपली शेंगाची मस्त रस्सा भाजी तयार आहे. भाजी थोडी थंड झाली की त्यावर तरी जमा होईल. मस्त तरी आलेली आहे. मस्त वाटण केलेली शेवग्याची भाजी तयार आहे. बाजरीच्या किंवा ज्वारीच्या गरम गरम भाकरीसोबत मस्तपैकी चुरून खाता येईल अशी शेवग्याची भाजी आपली तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर कमेंट्स करून नक्की सांगा. Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.